न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्राम.
नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे यांनी संगमनेर शहर व तालुक्यातील नागरिकांना गणेश उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा दिल्या आहेत. संगमनेरहून शाविद शेख. प्रभा निवासस्थानी श्री गणेशाची प्रतिष्ठापना केल्यानंतर माध्यमांशी संवाद साधताना आमदार तांबे म्हणाले, गणपती बाप्पाचं आगमन हे आपल्या सर्वांच्या आयुष्यात आनंद आणि समृद्धी घेऊन येतं. गणेश उत्सव आपल्याला नवीन कामाची सुरुवात करण्याची प्रेरणा देतो. संगमनेरकर नागरिक दरवर्षी हा सण 10 दिवस मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने साजरा करतात. शहरात आकर्षक देखावे, गणेश मंडळाचे उपक्रम आणि खाद्यपदार्थाची चव घेण्यासाठी नागरिक मोठ्या संख्येने सहभागी होतात. यावेळी त्यांनी नागरिकांना आवाहन केले की हा उत्सव शांततेत आणि सौहार्दपूर्ण वातावरणात साजरा व्हावा. पोलीस प्रशासन व नगरपालिकेच्या सूचनांचे पालन करून कायदा व सुव्यवस्था राखावी, असेही त्यांनी सांगितले. शेवटी आपल्या कुटुंबाच्या वतीने आमदार सत्यजित तांबे यांनी सर्व संगमनेरकरांना गणेश उत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच प्रभा निवासस्थानी प्रतिष्ठापित श्री गणेशाचे दर्शन घेऊन प्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहनही केले.
गणेश स्थापना झाली आहे, काय संगमनेरवासियांना शुभेच्छा?
नमस्कार. सर्वप्रथम मी तमाम संगमनेरकरांना, संगमनेर तालुक्यातील सर्व नागरिकांना आमच्या परिवाराच्या वतीने गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. गणपतीचं हे आगमन आपल्या परिवारामध्ये आनंद घेऊन येणारं आगमन असलं पाहिजे. आपल्या सर्वांना सुख समृद्धी देणारं आणि एक नव्या वर्षाची चांगली सुरुवात या निमित्ताने लोक करत असतात. गणेश उत्सवाचे हे 10 दिवस आपण तमाम संगमनेरकर अतिशय आनंदाने या ठिकाणी साजरे करत असतो. आरस देखावे पाहायला जातो, मुलांना घेऊन आपण शहरामध्ये वेगवेगळ्या मंडळांना भेटी देत असतो आणि वेगवेगळे खाद्यपदार्थांची देखील रेलचेल या माध्यमातून असते. असा सगळाच एक आनंदी आनंदगडेचा हा गणेश उत्सवाचे 10 दिवस आहेत. या सगळ्याचा आनंद संगमनेरकरांनी घ्यावा. सर्व लोकांनी शांततेचा स्वीकार करून, कायदा व सुव्यवस्थेचा आदर करून, प्रशासनाला मदत करून, पोलीस प्रशासन असेल, नगरपालिका असेल, सगळ्यांच्या वेळोवेळी आलेल्या सूचनांचं पालन करून आपण सर्वांनी गणेश उत्सवाचा आनंद घ्यावा असं मी आपल्याला सगळ्यांना आवाहन करतो. त्याचबरोबर आमच्या देखील घरी गणेशाचं आगमन झालेलं आहे, तरी मी माझ्या परिवाराच्या वतीने आपल्याला ही आवाहन करतो की आमच्याही घरी या आणि आमच्याही गणपतीचं आपण सर्वांनी दर्शन घ्यावं आणि प्रसाद आमच्याकडे घ्यावा असंही आवाहन या निमित्ताने करतो. धन्यवाद.
गणेश स्थापना झाली आहे, काय संगमनेर?